दिवसाची सुरुवात येशू बरोबर. एक राजा होता आणि त्या राजाने असं ठरवलं की मला चांगल्यातले चांगले पोशाख बनवायचे आहेत आणि जे राजवस्त्र असतं त्याप्रमाणे अजून राजवस्त्र मला बनवायचे आहेत. मग त्यांनी काही चांगल्या कारागिरांना त्यांनी राजवाड्यामध्ये बोलवलं आणि त्यांना सांगितलं की मला सर्वोत्तम राजवस्त्र शिवून पाहिजेत आणि काही सॅम्पल पण त्यांना दाखवले की अशा प्रकारेच मला राजवस्त्र शिवून पाहिजेत. आणि त्यांनी त्या सर्व कारागिरांना राजाने ताकीद दिली की जर काही लागलं तर मला लगेच येऊन भेटायचं, मला माझ्याशी लगेच बोलायचं आणि कुठल्याही वेळी तुम्ही मला भेटू शकता आणि मी मला तुमची अडचण सांगा जर ते राजवस्त्र शिवण्यामध्ये तुम्हाला काही येत असेल तर. आणि अशा प्रकारे ते सर्व कारागीर कामाला लागले. परंतु त्यामध्ये जो तरुण कारागीर होता त्याचं काम लवकर झालं आणि त्याला सगळेजण विचारायला लागले की कसं तुझं काम हे लवकर कसं झालं. त्यांनी सांगितलं की राजाने काय सांगितलं होतं लक्षात घ्या. राजाने सांगितलं होतं की जर कुठलीही अडचण आली तर तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे या आणि माझ्याबरोबर बोला. तुम्हाला राजवस्त्र शिवण्यामध्ये काहीही अडचण आली आणि मी ते राजाचे शब्द मी तंतोतंत पाळले. मी प्रत्येक वेळेस आणि सारखा राजाला जाऊन भेटत असे आणि त्याला त्याच्याकडून ऐकून घेत असे की अजून कसं पाहिजे, कशा प्रकारे अजून शिवलं गेलं पाहिजे आणि राजा मला सल्ला देत असे आणि मी रोज राजाकडे जाऊन ते त्याचा सल्ला घेतला आणि म्हणून हे काम माझं लवकर झालं. पण तुम्ही तसं केलं नाही. तुम्ही राजा कामात असेल किंवा राजा काय बोलेल किंवा राजा खूप मोठा आहे आणि असं मनात धरून तुम्ही राजाकडे गेला नाहीत आणि म्हणून तुमचं काम हळूहळू होत आहे. परमेश्वर देव ह्या राजासारखा आहे. तो आमच्यावर प्रेम करतो, आमची काळजी घेतो. तो आमच्या अगदी हळू आवाजातली विनंतीसुद्धा ऐकतो. फरक एवढाच आहे, एवढंच आम्हाला करायचे की त्याच्याकडे जायचं आहे, त्याला हाक मारायची आहे, त्याच्याकडून सल्ला घ्यायचा आहे, त्याच्याकडून मदत घ्यायची आहे. बघा, देवाकडे जा, देवाला हाक मारा, तो तुम्हाला उत्तर देईल. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता एक्क्याण्णव आणि पंधरावं वचन, Psalm ninety one and verse fifteen. तो माझा धावा करील तेव्हा मी त्याला उत्तर देईन. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.